नमस्कार मंडळी, आपण फिरत असताना आपल्याला दिसलेलं हे तणस. तणस म्हणजे काय? जे धानाचं शेती करतात, म्हणजे कशाची? तांदळाची. त्याचा उरलेला जो पार्ट असतो, चोथा असतो, त्याला तणस म्हणतात. याने तुम्ही बघू शकतात, बरेचसे शेतकरी अशा पद्धतीने ठेवून देतात, पण बरेचसे शेतकरी त्याला जाळून पण टाकतात. पण ते ॲक्च्युली चुकीचं आहे आणि त्यामध्ये जे इन्सेक्ट तयार होतात ते सगळे मरून जातात. मग पक्षी काय खातील? सो हे खूप इम्पॉर्टंट आहे. मला तर अजून एक सांगायचं आहे की हे तणस पक्षी घरटं बनवायला पण नेत असणार आहेत. हे बघा, इथे रात्रभर तरी पक्षी राहिलाच असेल कुठला ना कुठला तरी. सो ते पण आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे एका घरट्या टाईप त्याने बनवलेला आहे हा. मग या तणसचा उपयोग चांगल्या पद्धतीने पक्षी करत असतात. सो त्याकडे पण लक्ष प्रत्येकाने दिले पाहिजे, त्यांना गरजेचं आहे त्यांचं घरटं बनवणं. त्याच पद्धतीने इथे हा परिसर खूप सुंदर आहे. तुम्ही बघूच शकता की इथे मुंग्या पण राहतात, मुंग्यांचं पण घरटं आहे. आता हे बघा, हे इथं हे मस्त <laughs> खूप साऱ्या मुंग्या आता एका छोट्याशा होलमध्ये जात आहेत. हे आणि इकडे रांगच रांग लागलेली आहे त्यांची लाईन, आणि ते वेलाचा उपयोग करत आहे. हा त्यांचा रस्ता आहे. <laughs> खूपच छान. सो असा हा परिसर तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा आणि कमेंटमध्ये सांगा नवीन काही तुम्हाला बघायचं असेल निसर्गातलं तर. मंडळी, आपल्याला ह्याच्यामध्ये होल्स दिसत आहेत मातीमध्ये बरेचसे. बघा, हे इथे पण दिसत आहे, इथे पण आहे, इथे पण आहे. तर सांगा तुम्ही कमेंटमध्ये हे कोणाचे होल्स असतील नक्की. बघा, इथे पण आहे आणि असे बरेच आहेत. तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवतो, ती म्हणजे बघा, हे हे काय आहे? <laughs> कुठलं झाड तर नाही ना, कुठलं गवत पण नाही, हे आहे प्लॅस्टिक. <laughs> मला तेच तर सांगायचं आहे. आता ही गवत आपलं मातीची किती मोठी लेअर आहे, खूप मोठी, म्हणजे एवढा मोठा पार्ट आहे आणि ह्याच्या एवढ्या पार्टमध्ये प्लॅस्टिक एवढ्या खाली प्रमाणात आढळलेलं आहे. असं कित्येक खाली तरी प्रमाणात प्लॅस्टिक आढळत असणार आहे, पण हे खूप घातक आहे. ॲक्च्युली त्याचा हा बारीक पार्ट पडलेला आहे, हा बघू शकतात. तर हे मला काय सांगायचं की हा बारीक पार्ट असाच धानामध्ये त्यांना पीक वाढण्यासाठी प्रॉब्लेम देत असावा, किंवा ह्याचंच मायक्रोप्लॅस्टिक जे आहे ते आपल्याला जेवणामध्ये किंवा पदार्थांमध्ये येत असणार आहे. सो मला तेच सांगायचं की आपण प्लॅस्टिककडे लक्ष केंद्रित करून प्लॅस्टिक नष्ट होईल या दृष्टीने बघितलं पाहिजे. हे खूप गरजेचं आहे, कारण प्लॅस्टिक आपण विचार करत नाही आणि तेच प्लॅस्टिक आपल्याला खूप घातक ठरणार आहे.
तर अशा पद्धतीने शेतामध्ये, मातीमध्ये कुठेही प्लॅस्टिक न फेकता त्या मातीची सुपीकता वाढवावी. तिला एक पद्धतीचा आपण आजार करून देत आहे या प्लॅस्टिकनी. ती काय कुठली टॅबलेट नाही. आपण आजारी झालो तर आपण गोळ्या घेतो, औषध घेतो, पण ह्या जमिनीला जर आजार झाला तर तिने काय या प्लॅस्टिकला घ्यायचं का? तर नाही. तर अशा पद्धतीने हे प्लॅस्टिक खूप प्रमाणात आता वाढत आहेत. मला तेच सांगायचं की प्लॅस्टिकचा वापर कमीत कमी करावा आणि जमिनींमध्ये तर कमीत कमी हे प्लॅस्टिक टाकावे. असा हा परिसर आहे सुंदरसा. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्समध्ये सांगू शकतात. नवनवीन माहितीसाठी माझ्या चॅनलला फॉलो करू शकतात, सबस्क्राईब करू शकतात. Thank you.